श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय भक्त हो आणि श्रोते हो, आज आपण सर्वजण एका अत्यंत पवित्र आणि प्रेरणादायी विषयासाठी एकत्र आलो आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनमोल उपदेश. स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक संत नव्हते, ते चालते बोलते परमेश्वर होते. त्यांचे शब्द म्हणजे अमृत, त्यांचे विचार म्हणजे प्रकाश आणि त्यांचा मार्ग म्हणजे जीवन जगण्याची खरी दिशा. आजच्या धकाधकीच्या, तणावपूर्ण आणि धावपळीच्या जीवनात जर आपल्याला शांती, स्थैर्य, समाधान आणि विश्वास हवा असेल तर स्वामींच्या उपदेशांशिवाय दुसरा मार्गच नाही. मी तर असं समजते. स्वामी समर्थांचे जीवन तत्वज्ञान. स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगत असतात, त्यांच्या भक्तांना नेहमी जाणीव करून देतात की जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर देवही विश्वास ठेवतो. त्याच्या आयुष्यात देवही काही वाईट घडू देत नाही. त्यांचं एकच मूल मंत्र असतो. स्वामी म्हणतात, ज्यांच्याकडे श्रद्धा, सबुरी असते ती लोक नेहमी समाधानी असतात. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, श्रद्धा म्हणजे विश्वास, धैर्य आणि निष्ठा. सबुरी म्हणजे सहनशीलता, संयम आणि शांतपणा. आज आपण सगळेच घाईत जगतो, सगळे लगेच हवं असतं. पण स्वामी सांगतात, योग्य वेळ आली की देव सर्व काही देतो. तुमच्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत असतो. त्यामुळे संयम ठेवायला शिका, सबुरी ठेवा. दुःख, संकट आणि स्वामींचा संदेश. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतात, दुःखही येतात, अपयश येतं आणि तेव्हाच माणूस देवाला आठवतो. स्वामी सांगतात, संकट हे शाप नसून शिकवण आहे. प्रत्येक माणूस हा संकटातूनच पुढे जातो. जो यशस्वी माणूस असतो त्याच्या आयुष्यात खूप काही संकट आलेली असतात. त्यामुळे त्या सर्व संकटांना तो पार करूनच यशस्वी झालेला असतो. संकट माणसाला मोडत नाही, ते माणसाला घडवत असतं. स्वामींचा एक अनमोल विचार. स्वामी सांगतात, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आपण फक्त परिणाम पाहतो, पण परमेश्वर प्रक्रिया पाहतो. मन, विचार आणि आत्मशांती. स्वामींचा हा अतिशय सुंदर असा उपदेश. स्वामी नेहमी मनावर नियंत्रण ठेवण्यावर भर देतात. स्वामी सांगतात, मनावर नियंत्रण ठेवा, मनाला शांत ठेवा. मन जिंकलं की जग जिंकलं. मन जिंकलं की सहज जग देखील जिंकता येतं. आज आपल्या दुःखात सर्वात मोठं कारण बाहेर नाही तर आत आहे, ते म्हणजे आपले विचार. वाईट विचार, भीती, नकारात्मकता, नैराश्य, संशय आणि अस्थैर्य. स्वामी सांगतात, विचार शुद्ध ठेवा, जीवन आपोआप शुद्ध होईल. दररोज सकाळी एक वाक्य म्हणा, स्वामी माझ्यासोबत आहेत. जर स्वामी तुमच्यासोबत जरी नसतील तरी तुम्ही असं सतत म्हणल्यानं स्वामी स्वतः तुमच्यासोबत येतील. आणि मग बघा, मनात किती शांतता येते, प्रसन्न वाटतं, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. श्रद्धा, भक्ती आणि नामस्मरण. स्वामी समर्थांनी नामस्मरणाला फार मोठं महत्त्व दिलं आहे.
श्री स्वामी समर्थ हे नावच शक्ती आहे. हे नाव जरी घेतलं तरी आपोआप संकट नाहीसं होतं असं आपल्याला वाटू लागतं. नामातच देव आहे, नामातच स्वामी आहेत. जेव्हा मन अशांत होतं तेव्हा फक्त एक उपाय करा, नामस्मरण आणि मौन बाळगा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. 5 मिनिटं शांत बसा, डोळे बंद करा आणि फक्त म्हणत राहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग बघा तुमच्या मनात किती पॉझिटिव्ह विचार येतात. तुमच्या मनातली जी अशांतता असते ती आपोआप नाहीशी होते, मन शांत होतं, मन प्रसन्न होतं. कर्म, जबाबदारी आणि जीवन मार्ग. स्वामी समर्थ कधीही पळून जाण्याचं शिकवण देत नाहीत. कर्म टाळता येत नाही, कर्म सुधारता येतं, कर्म सुधारायला लागतं. तुमचं जीवन, तुमचं भविष्य, तुमचं यश हे सर्व काही तुमच्या कर्मावर अवलंबून आहे. त्यामुळे कर्म स्वच्छ ठेवा, कर्म निर्मळ ठेवा, फळ आपोआप भेटतं. स्वामी म्हणतात, ज्या लोकांच्याकडे प्रामाणिक प्रयत्न आणि श्रद्धा असते ती लोक यशस्वी झाल्याशिवाय राहत नाहीत. सामाजिक जीवन आणि माणुसकी. स्वामींनी माणुसकीवर खूप भर दिला आहे. देव मंदिरात नाही, देव माणसात आहे. आई वडिलांचा सन्मान करा, गरिबांची मदत करा, दुर्बलांना आधार द्या आणि अहंकार सोडा. हे खरं भक्तीचं रूप आहे. हेच खरं स्वामी सेवेचं स्वरूप आहे. स्वामी स्वतःला पूजायला सांगतच नाहीत. स्वामी सांगतात, जे दुःखी लोक आहेत, जे निराश लोक आहेत त्यांची मदत करा. स्वामींनी जीवनाचा खरा अर्थ सांगितला आहे. स्वामी सांगतात, जीवन म्हणजे संपत्ती नव्हे तर समाधान आहे. जीवन म्हणजे पद नव्हे, प्रेम आहे. जीवन म्हणजे सत्ता नव्हे, सेवा आहे. अतिशय सुंदर स्वरूपात स्वामींनी जीवनाचं महत्त्व सांगितलं आहे. स्वामी म्हणतात, शांत मन, स्वच्छ विचार, पवित्र आचरण आणि दृढ श्रद्धा हेच तर खरं जीवन आहे. गुरु शिष्य परंपरा आणि स्वामी समर्थ यांबद्दलचा अतिशय सुंदर असा उपदेश. भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य परंपरेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वामी महाराज हे स्वतः गुरु होते आणि ते साक्षात ईश्वरही होते. स्वामी सांगतात, गुरु दिसायला माणूस असतो पण तो दैवी शक्तीने भरलेला असतो. गुरुवर पूर्ण विश्वास ठेवल्यावरच जीवनात परिवर्तन घडतं. अक्कलकोट स्वामी महाराजांनी अनेक शिष्यांचे जीवन फक्त एका नजरेत बदलून टाकले. आजही अनेक भक्त सांगतात, आम्ही काही मागितलं नाही पण स्वामींनी सगळं काही दिलं. न सांगताही स्वामींनी मला सर्व काही दिलं, माझ्या संकटात धावून आले. अहंकार, राग आणि लोभ यावर स्वामींचा उपदेश. स्वामी समर्थांनी माणसाच्या तीन मोठ्या शत्रूंविषयी नेहमी इशारा दिला आहे. त्यातील शत्रू नंबर 1 तो म्हणजे अहंकार, 2 राग आणि तिसरा शत्रू म्हणजे लोभ. हे तीन शत्रू माणसाच्या आयुष्यात काहीही घडवू शकतात. अहंकार आला की देव दूर जातो. अहंकार म्हणजे स्वतःला मोठं समजणं. पण स्वामी सांगतात, जो नम्र आहे तोच खरा मोठा.
रागामुळे नाती तुटतात, लोभामुळे माणूस आंधळा होतो. स्वामींचा अतिशय सोपा असा हा उपाय. मौन धरा, श्वासावर लक्ष द्या, नामस्मरण करा. मौन धरलं की राग येत नाही आणि राग आला नाही तर नाते आपल्यापासून दूर जात नाही. श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि नामस्मरण करा. हे स्वामींना अतिशय सुंदर असा मंत्र हा आपल्याला दिलेला आहे. आजार, चिंता आणि भीतीवर स्वामींचा उपाय काय आहे? आज माणूस बाहेरून सुखी आहे, पण आतून मात्र खूप आजारी आहे. खूप रोग विधी त्याला चढलेले आहेत. चिंता, भीती, ताणतणाव हे सगळं आजार मनातूनच सुरू होतात. स्वामी सांगतात, मन निरोगी असेल तर शरीर आपोआप निरोगी होतं. त्यासाठी आधी मन स्वच्छ, निर्मळ आणि निरोगी ठेवा, शरीर आपोआप निरोगी राहील. स्वामींचा एक अतिशय प्रभावी हा उपाय आहे जो मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. तो म्हणजे दररोज झोपण्याआधी 5 मिनिटं म्हणावं, स्वामी आज मी माझी सगळी चिंता तुमच्या चरणी अर्पित करते, तुमच्या चरणी ठेवते. हे म्हणताच मन हलकं होतं, जणू काही आपली सर्व चिंता आपण स्वामींच्या चरणी अर्पण केली आहे असं. स्वामी समर्थ आणि चमत्कारामागचं सत्य. अनेक लोक स्वामींकडे फक्त चमत्कारासाठी जातात, पण स्वामी म्हणतात, चमत्कार दाखवणं सोपं आहे रे, पण माणूस बदलणं अत्यंत कठीण आहे. स्वामींचा खरा चमत्कार म्हणजे नकारात्मक माणूस सकारात्मक बनतो, निराश माणूस आशावादी बनतो आणि घाबरलेला माणूस धैर्यवान बनतो. हाच तर खरा चमत्कार आहे, जो कोणालाही सहज जमतच नाही. जी माणसं अहंकार, राग, लोभी असतात ती माणसं स्वामींच्या चरणी गेल्यावर आपोआप सुधारतात. हाच तर खरा चमत्कार आहे. मृत्यू, आयुष्य आणि सत्य. स्वामी समर्थ मृत्यूबद्दलही निर्भयपणे बोलायचे. मृत्यू हा शेवट नाही, तो फक्त बदल आहे. जो माणूस रोज स्वामींचं स्मरण करतो त्याला मृत्यूची भीती राहतच नाही. स्वामी सांगतात, आजचा दिवस शेवटचा समजून चांगलं वागा. प्रिय भक्त हो, हे उपदेश ऐकणं महत्त्वाचं नाही, ते आचरणात आणणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही रोज थोडंसं नामस्मरण केलं, रागावर नियंत्रण ठेवलं, अहंकार सोडला, कोणाचं तरी भलं केलं, तर समजा स्वामी प्रसन्न झाले आणि माझा हा व्हिडिओ सार्थकी लागला. चला तर मग एकत्र म्हणूयात, स्वामी समर्थ माझा हात धर, माझं आयुष्य योग्य मार्गावर ने, माझ्या मनाला शांती दे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं टाईप करा आणि असे स्वामींचे उपदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. भेटूयात अशा सुंदर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.